माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब, सातारा, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर मॅडम यांचेकडून उत्कृष्ट गुन्हे उकल केलेबद्दल वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेचा प्रशस्तीपत्रक व रुपये वीस हजार देऊन सत्कार करण्यात आला. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, युवा प्रारंभ न्यूज, वाई तालुका प्रतिनिधी. वाई पोलीस गुन्हे प्रकटीकरण शाखेने वाई पोलीस ठाणे हद्दीत दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस निरीक्षक यांना मिळालेल्या माहितीवरून वाई पोलीस प्रकटीकरण शाखेचे अंमलदार अधिकारी यांनी शहाबाग येथे जाऊन छापा मारला असता सदर ठिकाणावरून सुमारे दहा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा बेचाळीस पॉईंट एकशे साठ किलो वजनाचा गांजा हस्तगत केला. या यशस्वी कारवाईची दखल घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब यांनी रुपये दहा हजाराची रोख रक्कम तसेच दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी वाई पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी परिक्षेत्र पोलीस उपअधीक्षक श्री श्याम पानेगावकर यांना मिळालेल्या माहितीनुसार एक संशयित इसम हा कमरेला विनापरवाना पिस्टल लावून फिरत असल्याचे समजल्यावरून वाई पोलीस प्रकटीकरणाचे विभागाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज यांनी खात्री करून गुन्हेगार कुणाल सकटे यास ताब्यात घेऊन एक पिस्टल व दोन जिवंत राऊंड त्याचेकडून हस्तगत केले. याही कारवाईची दखल घेऊन रुपये दहा हजार अशी एकूण रुपये वीस हजाराची रोख रक्कम व प्रशस्तीपत्रक देऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख साहेब, सातारा यांनी वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेचा सन्मान केला. यासाठी वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अभिनंदन होत आहे. धन्यवाद.